इमारत बांधकाम टाउनशिप आणि नागरी प्रादेशिक विकास प्रकल्पांसाठी केंद्रीय पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्रालयानं एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक, एक अधिसूचना जारी करून दिलासा दिलाय मुंबई ठाणे नवी मुंबई मीरा भाईंदर आणि राज्यातील अनेक शहरांमध्ये अभयारण्य राष्ट्रीय उद्यान आणि एम आय डी सीच्या पाच किलोमीटर परिघातील वीस हजार चौरस मीटर ते एक लाख दीड हजार चौरस मीटर बेल्टअप विकास क्षेत्र असलेल्या प्रकल्पांना आता राज्य शासनाच्या पर्यावरण सनियंत्रण समितीकडून बांधकाम परवानग्या मिळणं सोयीचं होणार आहे खासदार नरेश मस्के यांनी यासाठी केंद्रीय पातळीवर केलेल्या पाठपुराव्यामुळे ही अधिसूचना निघाली आहे ऑगस्ट दोन हजार चोवीस साली राष्ट्रीय हरितलवादाच्या एका निर्णयामुळे अभयारण्य राष्ट्रीय उद्यान आणि एम आय डी सीच्या पाच किलोमीटर परिघातील वीस हजार चौरस मीटर ते एक लाख पन्नास हजार चौरस मीटर बांधकाम क्षेत्र असलेल्या बांधकाम प्रकल्पांना केंद्रीय पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या परवानग्या घेणं आवश्यक असल्याचं म्हटलं होतं मात्र या निर्णयाबाबत संदर्भता असल्यानं गेले सहा महिने राज्यातील अनेक बांधकाम विकास प्रकल्प रखडले होते खासदार नरेश मस्के शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे डॉ श्रीकांत शिंदे यांच्याशी संवाद साधत मार्ग काढण्याची विनंती केली होती खासदार नरेश मस्के यांच्या पाठपुराव्याला यश ये येत एकोणतीस जानेवारी ये दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे संयुक्त सचिव रजत अग्रवाल यांनी यासंदर्भात राजपातळी अधिसूचना जारी केली आहे आता वीस हजार चौरस मीटर ते एक लाख पन्नास हजार चौरस मीटर बेल्टअप विकास क्षेत्र असलेल्या बांधकाम प्रकल्पांना राज्य शासनाच्या पर्यावरण सनियंत्रण समितीकडून परवानग्या घ्याव्या लागणार आहेत